मित्रांनो, जय शिवराय. बघा कसा पाऊस चालू आहे जोरदार. पावसात आपण आज जाणार आहोत त्रिंगलवाडी किल्ल्यावरती. हा त्रिंगलवाडी किल्ला येतो आहे आपल्या इगतपुरीमध्ये, जिल्हा नाशिकमध्ये हा किल्ला आहे. खूप पाऊस चालू आहे, जिकडे तिकडे पाऊसच पाऊस. पावसामुळे जे वातावरणामध्ये थोडं धुकासारखं वातावरण आलेलं आहे. आणि हे बघा एक्सप्रेस सोबत. तर चला आपण त्रिंगलवाडी किल्ल्यावरती.
त्याच्यामुळं थोडे रस्त्यात पाणी आलेलं आहे. बघ, थांबा शौर्य, हे बघ, हे पाण्याचे क्रॉसिंग करताना शौर्य पाटील आणि ते शौर्य चाललाय. <laughs> हे पूर्ती दादा, इकडे बघ पूर्ती दादा. <laughs> आणि आता मी आणि असे थंड पाणी आहे, मस्त बर्फाचं पाणी, बर्फाचं. हे बघू शकता मित्रांनो, आता चाललोय आम्ही त्रिंगलवाडीला. हे बघा, असं मस्त झ चालू झालेलं आहेत, मस्त पाणी. शौर्य पाटील आणि पूर्ती चाललेले आहेत पुढे. हा रस्ता.
थोडे पुढे चालत आल्यानंतर आपल्याला हे विरगळ बघू शकता. येथे इथे विरगळच्या बाजूलाच हे आपलं महाराष्ट्र शासन किंवा पुरातत्व विभागाने इथे या माहिती फलक लावलेला आहे. तर आपण आता इथून या माहिती फलक इथून सरळ समोर गेले की नंतर आपल्याला समोर जैन लेणी दिसते. चला तर पुढे.
थोडं वर चालत आल्यानंतर आपल्याला हे ते जैन लेणे दिसते. पाऊस चालू आहे मस्त आणि आम्ही आता हे करतोय, शूटिंग करतोय. याच्यावर हे शिल्प बघा, हे सगळं तुटलेलं आहे. अशा पद्धतीने इथे आपण बघू शकतो, इथे लावलेलं आहे ते चार हत्तीचे शिल्प वगैरे.
तू शांत करू पातळ आहे.
हाय आहे. हां, हे जैन लेणे आहे मित्रांनो. वर आतमध्ये जैनकालीन लेणे आहे, इसवी सन 7व्या 8व्या शतकातले लेणे आहे. है ना. चला आतमध्ये ये शौर्य, आतमध्ये या. सगळा इथे पाण्याचे लिकेज झालेले सगळे बघा. हे बघू शकता आतमध्ये हे लाईट चमकते समोर, ते मूर्तीवर दाखव. सगळे ते हे झालेले, तुटलेली आहे, तोडून टाकलेली आहे. वर्धमान महावीरांची हा
66.
शके 1266.
66 तारामती तारा राणा.
आणि सगळं भग्न असं तुटलेली आहे मूर्ती, तिचा चेहरा वगैरे काही दिसू शकत नाही.
मग इसवी सन 1266ला मूर्ती कोरलेली आहे.
जा पुढे. लेण्या बघून आपण थोडं वरती असे चालत हा रस्ता आहे बघा, असा रस्ता आहे. सगळं भात शेतात आहे पाणी, मागचा हा तो डॅम.
पुढे आल्यानंतर असे हे आरो दाखवलेले आहेत, किल्ल्याचा रस्ता. हे बघा आरो मार्क केलेले. हे चाललं पृथ्वी आणि शौर्य पण पुढे समोर आहे. आणि हे बघा सगळं धुकं इकडे, वरती पण लोक राहतात. मागचा नजारा, पाऊस चालू आहे, मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. आज क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज की. आता आम्ही स्वर्गात पोहोचलो आहोत, स्वर्गात, खरं स्वर्ग आहे बघा, स्वर्गात चाललेले आहे सगळे. सह्याद्रीतला स्वर्ग, सगळं इकडे सगळं धुकात धुकं. हा बघा पृथ्वीला किती मोठा घाम आलाय, दाखव पृथ्वी. दर्शन भेटलेलं आपल्या गडावरती.
जय हनुमान,
हर हनुमान की बजरंग बली की मारुती महाराज की जय जिजाऊ, हर हर
जय, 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 जय शिवराय, महादेव.
असं आहे वरती शरबानी वरती चिन्ह दिलेलं आहे कमळदोळी प्रवेशद्वार. मित्रांनो, आपण आता इथे प्रवेश मेन मुख्य प्रवेशद्वार पार प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे आणि इथे आपल्याला ही मूर्ती दिसते मारुतीरायाची. प्रत्येक गडावर मारुतीराय, गणपती या अशी मूर्ती आपल्याला सातवाहन काळातल्या ह्या जवळपास मूर्ती आहे. म्हणजे इसवी सन 6व्या 7व्या शतकामध्ये कोरलेल्या मूर्ती आहेत. हे वीरतेचं प्रतीक म्हणून मारुतीराय प्रत्येक गडावर आपल्याला पाहायला भेटतो. आणि ही समोर आपला हे प्रवेशद्वार, वरती दोन प्रवेशद्वारावर कमळाचे चिन्ह शरभ वगैरे वरती. आणि हे बघा अशी पद्धतीने आपण चाललो आहोत. चला आपण आता हे गड संवर्धन आले हे तिथले दरवाजे वाटत नाही. चला मित्रांनो. आणि असं आपण हे वरती चला गेल्यानंतर असं ह्या किल्ले बसण्यासाठी हे देवळात पहारे करायसाठी. परतदारातून वरती आल्यानंतर आपल्याला हा भग्न अवस्थेत वाडा आढळतो. इथे म्हणजे वस्ती होती बघा, बघू शकता ना, आम्ही छत्री धरून आज व्हिडिओ काढतो तुमच्यासाठी. सांगायचं आहे. <laughs> आणि इकडे आमच्या आज गावातल्या दोन युवक भेटले रस्त्यासाठी, कारण की धुकं वगैरे आणि समोर आता इकडे चाललो आहोत. वरती आल्यानंतर आता हा पाऊस चालू आहे जोरात जोरात. जवान चालले आहेत पुढे पुढे चालत आल्यानंतर असं इथे पाण्याचा टाक्या आहे, पाण्याची सोय म्हणजे इथे ही वस्ती होती वरती वाडा वगैरे. हा धुकं पूर्ण गड आपला हा धुक्यात गेलेला आहे. हा पाण्या टाकी पूर्ण भरलेला आहे. याचा साफसफाई नसल्यामुळे त्यामुळे पाण्या पिण्यायोग्य नाही आहे. शौर्य आणि पुरती पुढे चाललेली आहे. पूर्ण हा धोक्यात गड आपला झाकून गेलेला आहे. बघा कसं निसर्गाचं देणगी आहे, बघ कसं पाणी असं सगळ्या शेतकऱ्याला पाणी लागलं तर किती खुश होईल शेतकरी <laughs> निसर्गाचं. थोडं आपण इथे वरती आल्यानंतर आपल्याला एक मंदिर दिसतंय. मंदिर बघू शकतो मित्रांनो, भगवी पताका आहे लावण्यासाठी स्तंभ. वडिलांचे आता दर्शन घेतात पुरती दादा. महादेव मंदिर आहे का? हर हर महादेव शिवलिंग. हा हा. मित्र कोणती कोणती देवी आहे? भवानी माता आणि हे साईडला मारुतीचे आणि मध्ये गणपतीचे ना. हे बघा इथे भवानी माता, मारुती आणि गणपतीचे मंदिर आहे छोटंसं. आणि ही मूर्ती फार जुनी दिसते बरं. इथले लोक आपली पूजा माता करतात. आमच्या आज दोघं आले होते. काय नाव मित्र तुझं? बाळू. तुझं? मोठेराम यांनी आम्हाला आज हा.